नेर ते शिर्डी पदयात्रेसाठी भाविक रवाना, 60 ते 70 भाविक पदयात्रेमध्ये झाले सहभागी. धुळे तालुक्यातील नेर येथे सालाबाद प्रमाणे आज दिनांक 6 जुलै रोजी रविवार सकाळी 7 वाजता आषाढी एकादशीच्या दिवशी नेर ते शिर्डी पदयात्रेला सुरुवात झाली असून नेर गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आलेली होती. तसेच नेर ते शिर्डी पदयात्रेचे आयोजन हे नेर येथील साई क्लबच्या सदस्यांनी केलेले होते. पदयात्रेमध्ये 50 ते 60 तरुण सहभागी झाले असून पदयात्रा ही 3 ते 4 दिवसांचा प्रवास असतो. तसेच गुरुपौर्णिमेच्या दिवशी शिर्डी येथे साई क्लब सदस्यांचा सहभाग होऊन साईबाबांची पालखी घेऊन नेर येथील साई भक्तांची पदयात्रा पोहोचत असते. तसेच साईबाबांच्या पालखी पदयात्रेत भक्तांनी ड्रेस कोड म्हणून टी शर्ट व पॅन्ट असा पेराव साई भक्तांवर पाहायला मिळाला होता. तसेच मिरवणुकीची सुरुवात ही नेर गावातून महात्मा फुले चौक, खोल गल्ली, सावता मंदिर, भोई गल्ली, कोळी गल्ली, गांधी चौक, दुर्गामाता चौक, मेन रोड, सावित्रीबाई फुले चौक, रायवट शाळा तसेच नेर म्हसदी फाटा येथून साईबाबांची पालखी घेऊन साईबाबा पदयात्रा ही शिर्डीकडे प्रस्थान झाली आहे. तसेच साईबाबाची पालखीची मिरवणूक ही मोठ्या जल्लोषात काढण्यात आली. यावेळी महिला भगिनी, तरुण तरुणी, ज्येष्ठ नागरिक व नेर ग्रामस्थ मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित होते. MDTV news साठी प्रतिनिधी दिलीप साळुंके, धुळे.